नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी सध्या परिस्थितीवर, चालू घडामोडीवर हे पाहून, बातम्या वाचून, ऐकून जे मी हे गीत म्हणून रचलेलं आहे, तर त्याला मला चाल काही लावता येणार नाही, पण मी असं सहज म्हणून दाखवन तुम्हाला. कोणाला दुखावण्याचा हेतू मुळीच नाही, पण जे घडतं आहे ते चांगलं नाही असं वाटलं म्हणून मी हे लिहिलं आहे. तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती. तर या गीताचं नाव आहे जन्मा आला माणूस म्हणून. जन्मा आला माणूस म्हणून जरा स्वतःला घे पारखून. जन्मा आला माणूस म्हणून जरा स्वतःला घे पारखून. रुबाब दावतोस फालतू नुसता, बायको शोधतो रूपाची खाण. रुबाब दावतो फालतू नुसता, बायको शोधतो रूपाची खाण. असा कसा रे तू निघालास हैवान, असा कसा रे तू निघालास हैवान. सीतेसारखी पवित्र असून बोलतो नसती दूषण लावून. सीतेसारखी पवित्र असून बोलतो नसती दूषण लावून. बाहेरचीवर टाकतो जीव ओवाळून, घरामध्ये वागतो जणू सैतान. बाहेरचीवर टाकतो जीव ओवाळून, घरामध्ये वागतो जणू सैतान. असा कसा रे निघालास तू हैवान, असा कसा रे तू निघालास हैवान. चांगुलपणाची तुला नाही जाण, दाखव तू दशरथ पुत्र होऊन. चांगुलपणाची तुला नाही जाण, दाखव तू दशरथ पुत्र होऊन. बसतोस नाटक शाळेत जाऊन, घरी येतोस छाती फुगवून. बसतोस नाटक शाळेत जाऊन, घरी येतोस छाती फुगवून. असा कसा रे तू निघालास हैवान, असा कसा रे तू निघालास हैवान. माय सांगते चहाड्या लावून, येतो बायकोच्या अंगावर धावून. माय सांगते चहाड्या लावून, येतो बायकोच्या अंगावर धावून. बायकोन आई बहिणीला जमेना बोलणं, छळतो तिला कोंडमारा करून. बायकोन आई बहिणीला जमना बोलणं, छळतो तिला कोंडमारा करून. असा कसा रे तू निघालास हैवान, असा कसा रे तू निघालास हैवान. जरी नसली तिला कसली जाण, तुला पाहिले सर्व लोकान. जरी नसली तिला कसली जाण, तुला पाहिले सर्व लोकान. लग्न केले डो डोळ्यात धूळ फेकून, आता खरं रूप दावतो बेईमान.
लग्न केले डोळ्यात धूळ फेकून, आता खरं रूप दावतो बेईमान. असा रे कसा तू निघालास हैवान, असा रे कसा तू निघालास हैवान. ती जपते दोन्ही कुळाची शान, तुझा करते मान सन्मान. ती जपते दोन्ही कुळाची शान, तुझा करते मान सन्मान. संसार कर सुखान बायको लेकर जाण, नाही तर नरकात पच आनंदान. संसार कर सुखान बायको लेकर जाण, नाही तर नरकात पच आनंदान. असा रे कसा तू निघालास हैवान, असा रे कसा तू निघालास हैवान. भलत्या नादी लागून केली तू आपल्या संसाराची धुळधाण. भलत्या नादी लागून केली तू आपल्या संसाराची धुळधाण. बातम्यावर बातम्या येती तुझ्या पेपरात छापून. बातम्यावर बातम्या येती तुझ्या पेपरात छापून. असा रे कसा तू निघालास हैवान, असा रे कसा तू निघालास हैवान. आईबाबानं निवडलं होतं तुला खानदान बघून. आईबाबानं निवडलं होतं तुला खानदान बघून. धनदौलत खूप देऊन तुला केली होती कन्यादान. धनदौलत खूप देऊन तुला केली होती कन्यादान. असा रे कसा तू निघालास हैवान, असा रे कसा तू निघालास हैवान. जाणीव असू द्या स्त्री पुरुष दोघे जण, जाणीव असू द्या स्त्री पुरुष दोघे जण. संसार करा आनंदान, संसार करा आनंदान. घराचं होईल नंदनवन, घराचं होईल नंदनवन. जन्मा आला माणूस म्हणून जरा स्वतःला घे पारखून. जन्मा आला माणूस म्हणून जरा स्वतःला घे पारखून. धन्यवाद. कोणालाही दुखावण्या दुखावण्याचा मुळीच हेतू नाही, पण ही मी केलेली रचना आहे. सारासार विचार करून शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद.